मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हा विषय आहे की आणि हाय पॉवर कमिटीच्या माध्यमातून काहीतरी एक गाईडलाईन ठरलेली आहे. आता एक उदाहरणच मला सुद्धा हे कधी कळलं की ज्यावेळेस विजापूर जिल्ह्यातले काही मराठी भाषिक आले आणि ते म्हणले की आम्हाला समुदाय बांधायसाठी आम्हाला पैसे पाहिजेत. आणि हा विषय ज्यावेळेस ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಕಡೆ ನಾವು ಹೋಗಿ ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಹೆಂಗೆ ನೀವು ವಿಜಾಪುರ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ನಾಗ ಅವರೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಕಡೆ ಬಂದರು. ಅವರು ನಮ್ಮ CM ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಭೇಟಿಯಾಗಿ ಭೇಟಿ ಮಾಡಿಸಿ ಅದು ಎಲ್ಲ ಆಗ ನಮಗೂ ಗೊತ್ತಾಯ್ತಿದ್ದು की अशी इच्छा जवळजवळ एकीकडे कन्नड आणि एकीकडे मराठी, म्हणजे महाराष्ट्रानं त्याच कन्नड म्हणजे कर्नाटकात असलेल्या मराठी भाषिकांसाठी अभिवृद्धी करायची. जसं आज मुद्देगिरी साहेब आणि सोमन्ना साहेब आलेले, तसंच एक अभिवृद्धी कन्नड अभिवृद्धी करण्यासाठी एक इथं ठरलेली गाव आहे, त्या गावातनी त्यांनी निधी द्यायचा, तिकडच्या गावातनी महाराष्ट्रानं निधी द्यायचा, अशी थोडीफार देवाणघेवाण या निमित्तानं झालेली आहे. की आपल्याला माहिती आहे का बघा की ज्या वेळेस महाजन आयोग आला की मला वाटतं स्वातंत्र्याच्या नंतरच, त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की भाषिक प्रांत होणं गरजेचं आहे. आणि त्या भाषिक प्रांतानुसार आपण म्हणजे जवळजवळ मला वाटतं आपल्या तालुक्यातली साधारणतः 61 का 62 गाव आहेत ती आपण कर्नाटकात जातोय. त्याच्यानंतर अक्कलकोटमधली 26 का 27 गाव आहेत ती कर्नाटकात जातात. आणि त्याच प्रकारे आज बेळगाव आणि हा भाषिक प्रांत आपण भाषेनुसार खरं तर होणं गरजेचं होतं. म्हणजे हा आत्तापर्यंतचा जो विषय आलाय तो होत नाही. पण त्यावेळेस जे काही केंद्र शासनाचं धोरण असेल किंवा राज्य शासनाची ज्या त्या राज्यांची धोरणं वेगवेगळे आहेत, त्याप्रमाणे ते धोरण त्याच्याप्रमाणे लाभ राबवलं गेलं, म्हणून आजपर्यंत हा विषय नाही आहे. ठीक आहे, काही ठिकाणी धोरणात्मक विषय जे येतात. आता मला सांगा की कन्नड भाषेचे शिक्षक, मराठी भाषेचे शिक्षक, उर्दू भाषेचे शिक्षक, हे तिन्ही भाषेचे शिक्षक काही प्रमाणात सगळीकडेच कमी आहेत का महाराष्ट्रातच कमी आहेत असं नाही, यांच्याकडे बी कमी, ನಿಮ್ ಕಡೆ ಬಿ ಕಮ್ಮಿ ಶಿಕ್ಷಕ ಫುಲ್ಫಿಲ್ 100% ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲ.
बरोबर ना मतेगिरी सर? म्हणूनच म्हणतोय की एक काहीतरी धोरण आणि त्याला जे केंद्राचं शैक्षणिक RTIचं धोरण आहे त्याप्रमाणे एक किती तो प्रत्येक राज्याला हा आहे नियम, हा फक्त महाराष्ट्रालाच नाही किंवा कर्नाटकालाच नाही, सगळ्याच याला आहे की प्रत्येक प्रशासकीय याच्यात किती टक्के रिझर्वेशन, सॉरी किती टक्के रिक्त पद असावी, ह्यालाही काहीतरी धोरण ठरलेलं आहे. म्हणजे म्हणूनच म्हणतोय की ठीक आहे, थोडेफार कन्नडच्या बाबतीत आमचं थोडंफार शासनाचं किंवा ह्याचं चुकलंही असेल, पण त्याचा योग्य तो न्याय मागण्यासाठी जे काही पाठपुरावा एक लोकप्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं करायला पाहिजे ते शासनाच्या निदर्शनास या ठिकाणी आणून दिलेला आहे. म्हणून तर आज इथं GR पडला. म्हणजे एकीकडं आता उर्दूची तर सगळ्यात ह्यांच्याकडे बी तीच आहे. कर्नाटकात सुद्धा मी घेतलेली माहिती निಮ್ಮಲ್ಲಿ मी ಉರ್ದು ಶಿಕ್ಷಕ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಏನಾರ 21% रिक्त पद ನಾವು ನಮ್ಮ ಕಡೆ ಬಂದ್ರೆ ಹೆಚ್ಚು ಅದಂತೆ, ನಮ್ಮ ಕಡೆ ಇದು ಪೋರ್ಷನ್ 23 ತನಕ ಬರ್ತದೆ. म्हणजे अशा पद्धतीची प्रत्येक राज्याची ध्येय धोरणात्मक सगळ्यात मेन महत्वाचं ज्या पद्धतीनं माध्यमिकला महाराष्ट्र शासनानं तुम्हाला मोकळीक दिलेली आहे तसं त्याचा वापर आपण किती पद करतो. आमच्या बाळून तेच मांडलं की साहेबांच्या समोर तेच मांडायचा प्रयत्न केला की माध्यमिकला साहेब गडी भागाकडनं म्हणजे गडी कन्नड अभिवृद्धीकडनं आजपर्यंत मी काढलेला आकडा सांगतो जवळजवळ 24 कोटीचा आहे. 24 कोटी अधिकृत सांगतोय मी. मी एकेकाळी मध्यगिरी साहेबांच्याकडे गेलो होतो त्यावेळेस मला वाटतं अध्यक्ष दुसरे होते, म्हणजे ती माहिती काढायलाच गेलो. म्हणजे एकीकडं ते कन्नड अभिवृद्धीसाठी निधी देतात पण त्याचा आपण वापर कितपत योग्य करतो हे आज आमच्या बाळूने या ठिकाणी मांडलं, हेही मान्य करायला पाहिजे. म्हणून ज्या त्या गोष्टी ज्या त्या राज्याच्या ध्येय धोरणानुसार असतात किंवा त्या RTI act केंद्राच्या RTI act नुसार असतात, थोडंफार याच्यात राज्याच्या पॉलिसीनुसार थोडीफार बदल होतात, नाही असं नाही, किंवा थोडेफार कमी मिळतात. आता काही ठिकाणी आम्हाला कर्नाटक राज्यानं जे आता आम्ही ह्याच्यात काय बरं खोजानवाडीत गेल्यानंतर म्हणजे मेटेगिरीत गेल्यानंतर आम्हाला तिथं त्यांनी त्यांच्या भागात त्या गडी अभिवृद्धी भागाकडनं महामंडळाकडनं आम्हाला तिथं काय म्हणतात सभा मंडप मिळाला. म्हणजे जे काम चांगलं आहे ते चांगलंच काम म्हटलं पाहिजे आणि त्याचा त्या निधीचा आपण बी सगळ्यांनी योग्य तऱ्हेनं या ठिकाणी आज त्याचा विनियोग केला पाहिजे. असंच आता गुड्डापूर धानमदेवी हे सगळ्या कर्नाटकातल्या लोकांचं एक धार्मिक स्थळ आहे. आज ज्या वेळेस आम्ही इथं पाणी परिषद नावान पाणी परिषद तोंडी देऊ ಆಳ್ಯಾಗ ನಿಮ್ಮಲ್ಲಿದು ಒಂದು 6 ಮಿನಿಸ್ಟರ್ ನಾವು ಇಲ್ಲಿ ತಂದಿದ್ದೀವಿ. ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ, MB Patil ಸಾಹೇಬರು, ಹಿಂಗೆಲ್ಲರೂ. ಒಂದು ಏನಾರೇ 8 MLA border ಮೇಲೆ ಇಲ್ಲಿದು ಕಾಗವಾಡ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಇಂಡಿ ತನಕ ಎಲ್ಲರೂ ಬೌಂಡ್ರಿ ಮೇಲಿಂದು MLA ಅಲ್ಲಿ ಇದ್ರು. ಆಳೆ ಗುಡ್ಡಾಪುರ್ಲ ಸಗಳ್ಯಾತ್ मोठा निधी आपल्याला मिळाला. आपल्या समुदाय भवन त्या तुमच्याच विभागाकडनं झालं. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ನೀವು ಜಾಗ ಖರೀದಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈಗ ಅಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಸಮುದಾಯ ಭವನ ಈಗ ಆಗ್ಯದ. आणि त्याच्यासाठी जवळजवळ 13 कोटी रुपये आपल्याला कर्नाटक गव्हर्नमेंटनंच दिले. हे अशा पद्धतीची देवाणघेवाण दोन्ही राज्यात किंवा इतर राज्यात, जसं अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की हा विषय 14 राज्यांचा, की 14 राज्यांच्या ठीक आहे, काही ठिकाणी आपण म्हणतो की आपल्या मराठीत एक म्हण आहे की दोन्ही घरचा पाहुणा उपाशी.